Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, News twenty four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. राज्यभरात हिंदी सक्तीवरून वाद सुरू असतानाच आता दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओतून नागराज मंजुळे यांनी मराठी भाषेप्रती आपली मत व्यक्त केली आहे. शिवाय या व्हिडिओला पाहुणे जरी असंख्य पोचते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी या सुरेश भट्टांच्या ओळीचे कॅप्शन दिले आहेत. हा नागराज मंजुळे यांच्या जुन्या भाषणाचा व्हिडिओ आहे. अभिनेता सुशांत सिंग राजपूतची फॅन फॉलोइंग प्रचंड होती, मात्र त्याने आयुष्य संपवल्यानंतर अनेक प्रेक्षकांच्या डोळ्यातून पाणी आलेलं देखील पाहायला मिळालंय. सध्या सोशल मीडियावर ऐश्वर्या रॉय आणि सुशांत सिंह राजपूत यांचा एक जुना डान्स व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो त्याचे चाहते मोठ्या भावुकीने शेअर करत आहेत. मराठी आणि इंग्रजी सोबत हिंदीच्या सक्तीचा अनेक मराठी सेलिब्रिटी आणि राजकीय नेते मंडळींनी हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून सरकारला घेरलं आहे. अशातच आता मराठी अभिनेते मकरंद अनासपुरे यांनीही हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर भाष्य केलं आहे. पहिलीपासून हिंदी नकोच अशी स्पष्ट भूमिका मकरंद अनासपुरे यांनी मांडली आहे. अभिनेत्री शेफाली जरीवालाच्या वयाच्या बेचाळीसव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. शेफालीच्या निधनाने ग्लॅमर विश्वात शोककळा पसरली आहे. सध्या तिच्या मृत्यूचे अखेर कारण समोर आलेले नसून दरम्यान पोलीस तिच्या घरी पोहोचले आहेत. शेफालीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला आहे. आता फॉरेन्सिक पथकही त्यांच्या घरात हजर असून तपास करत आहे. आमिर खानच्या सितारे जमीन पर या चित्रपटाचे प्रेक्षक आणि समीक्षक दोघांनीही कौतुक केलंय. चित्रपट प्रदर्शित होऊन एक आठवडा झाला आहे तरी सुद्धा चित्रपटाच्या कमाईत काडी मात्र घट झालेली नाही. सितारे जमीन परच्या बॉक्स ऑफिस कलेक्शन बाबत बोलायचं झालंच तर तो अंतिम नाही, त्यात बदल होऊ शकतात. गॉसिप कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.